माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता काही लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा झालाय. यासोबतच भाजपमध्ये विनोद तावडे यांना पक्षात मोठी जबाबदारी मिळणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. तर शनिवार वाडा दत्तक देण्यास पुणेकरांनी विरोध दर्शवलाय. तसंच भारतानं लोकसंख्येच्या बाबत चीनला मागे टाकलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 15 ऑगस्ट, वार गुरुवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची. या योजनेचा पहिला हप्ता हा महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. पहिला आणि दुसरा असे एकत्रित 2 हप्ते काही लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सध्या आम्ही चेक करतोय की पैसे जात आहेत की नाही, 17 तारखेला 2 हप्ते देणार आहोत असं सांगितलंय. महिलांच्या आर्थिक उन्नतीसाठी राज्य सरकारकडनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली असून 1 जुलैपासून ही योजना कार्यान्वित झाली आहे. आतापर्यंत 1 कोटी 35 लाखहून अधिक अर्ज स्वीकारण्यात आले आहेत. राज्य सरकारकडनं येत्या रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर 17 ऑगस्ट रोजी या योजनेचा लाभ पात्र महिलांच्या खात्यात जमा होणार आहे असं सांगण्यात आलं होतं. मात्र त्यापूर्वीच काही महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत. यामध्ये जुलैपूर्वी अर्ज दाखल केलेल्या काही बहिणींच्या बँक खात्यांवर जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांच्या लाभाची रक्कम प्रत्येकी 3,000 रुपये जमा झाली आहे. तर 31 जुलैनंतर अर्ज सादर केलेल्या बहिणींच्या खात्यावरही लवकरच लाभाची रक्कम जमा करण्यात येणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे राजकारणाची. येत्या शनिवारी भाजपच्या राष्ट्रीय पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक होतेय. या बैठकीत भाजपच्या नवीन कार्याध्यक्षांचं नाव जाहीर करण्याबाबत चर्चा होणार आहे असं बोललं जात आहे. विशेष म्हणजे या कार्याध्यक्ष पदाच्या शर्यतीत पक्षाचे सरचिटणीस विनोद तावडे यांच्या नावाचा विचार होतोय. जर तावडे यांना भाजपचं राष्ट्रीय कार्याध्यक्ष पद मिळालं तर राज्यातल्या राजकारणात अनेक समीकरणं बदलण्याची शक्यता आहे. या भाजपमधल्या महत्त्वाच्या घडामोडींवर सविस्तर माहिती दिली आहे राजकीय विश्लेषक मृणालिनी नानिवडेकर यांनी. ऐकूयात.
खरे तर कोणतेही कारण नसताना विनोद तावडे यांना गेल्या विधानसभा निवडणूक उभे राहण्याची आणि लढण्याची संधी देखील नाकारली गेली होती. पण त्याचा कोणताही बाऊ न करता किंवा पक्षावर नाराज न होता विनोद तावडे दिल्लीला गेले आणि पक्षाने दिलेली जबाबदारी त्यांनी उत्तमरित्या पार पाडली. चंदीगडच्या महापौर पदाच्या निवडणुका असतील किंवा अमित शहा आणि जगतप्रसाद नड्डा यांच्या मोहिमा राबवण्याचा कोणताही ऑपरेशन प्रकार असेल, तावडे अत्यंत उत्तम रीतीने गेल्या 5 वर्षात ही भूमिका निभावत आहे. त्यांचं कर्तृत्व लक्षात घेता महाराष्ट्रात किंवा देशात ते वरच्या पदावर जातील आणि पक्षाच्या प्रमुख नेत्यांमधले एक होतील असे चित्र दिसत होते. कार्याध्यक्ष पदासाठी त्यांचा विचार केला जाणं किंबहुना त्यांचं नाव आघाडीवर असणं ही त्यांच्या या कर्तृत्वाला मिळालेली पावती आहे. गेल्या काही दिवसांपासून विनोद तावडे महाराष्ट्रात येत आहेत, पण मला राष्ट्रीय राजकारणातच काम करायचं आहे असंही सांगत आहे. खरं तर महाराष्ट्राचा नेता म्हणून मराठा समाजातील तावडे यांचा विचार केला जाऊ शकतो अशी ही चर्चा जोरात सुरू होती, किंबहुना आजही आहे. पण भारतीय जनता पक्षासारख्या क्रमांक 1च्या पक्षाचा कार्याध्यक्ष होणं ही अतिशय मोठी जबाबदारी आहे आणि ती तावडे यांचं कर्तृत्व लक्षात घेता त्यांना दिली जाईल अशी सध्याची लक्षणं दिसत आहेत. तावडे यांनी पक्षांतर्गत राजकारणाचा भाग न होता अत्यंत उत्तम रीतीने पावले टाकली तर ते देशातले अत्यंत महत्वाचे नेते थोड्याच दिवसात होऊ शकतील. महाराष्ट्राच्या राजकारणात तावडे यांच्या नावाने ते काही वेगळ्या भूमिका निभावतायत का अशी ही चर्चा आणि कुजबूज गेले काही दिवस सुरू आहे. खरं तर भाजपने लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात फटका मिळवला आहे, त्यानंतर हाऊस ऑर्डरमध्ये आणणं आवश्यक आहे. अशा वेळेला दिल्लीतून तावडे महाराष्ट्राकडे कार्याध्यक्ष या नात्याने उत्तम रीतीने बघू शकतील. तावडे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या मुठीतून तयार झाले आहेत, त्यामुळे ते देशातील संघ परिवाराच्या सर्व संस्थांशी निगडीत आहेत. सर्व कार्यकर्त्यांना ते ओळखतात. तरुणांशी संवाद साधण्यात पण त्यांचा हातखंडा आहे. त्यामुळे कार्याध्यक्ष पदावर महाराष्ट्रातल्या या तरुण नेत्याची नेमणूक होत असेल तर ते पक्षासाठीही महत्वाचं आहे आणि महाराष्ट्राला अभिमान वाटेल अशी ती बाब आहे.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे पुण्याची. पुण्यातला ऐतिहासिक शनिवारवाडा हा दत्तक देण्यात येणार आहे. केंद्रीय पुरातत्व खात्याकडनं ऐतिहासिक वारसा स्थळांसाठीची नवी योजना जाहीर करण्यात आलेली आहे. या नव्या योजनेनुसार पुणे शहर, पुणे जिल्ह्यातील एकूण 5 ऐतिहासिक वारसा स्थळं दत्तक घेता येणार आहेत. यामध्ये शनिवारवाड्याचा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. मात्र शनिवारवाडा दत्तक घेता येणार म्हणजे आपलंच मूल आपणच दत्तक घ्यायचं का? वैभवशाली वारसा असलेली वास्तू आपणच दत्तक घेणं योग्य आहे का? असे खोचक प्रश्न पुणेकरांनी उपस्थित केले आहेत.
दुसरीकडे जर शनिवार वाडा दत्तक घेतला जात असेल तर सरकारकडे पैसे नसावेत आणि आमच्या खिशातनं जो टॅक्स आम्ही भरतोय ते पैसे नाही आहेत का, अशी टीका सुद्धा होते. मात्र इतिहास तज्ज्ञांनी या योजनेचं स्वागत केलंय. या योजनेमुळे योग्य पद्धतीनं ऐतिहासिक स्थळं आणि वास्तूंची निगा राखली जाईल, त्यांचं जतन आणि संवर्धन होईल. गेल्या 25 वर्षांपासून अशा पद्धतीची मागणी केली जाते, पण जतन आणि संवर्धन कोणत्याही संस्थेनं करत असताना ऐतिहासिक वस्तूंना कोणताही धक्का लागणार नाही याची सुद्धा काळजी घेतली पाहिजे, असं मत इतिहास तज्ज्ञ पांडुरंग बलकवडे यांनी व्यक्त केलंय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे लोकसंख्येची. अखेर भारतानं लोकसंख्येच्या बाबत चीनला मागे टाकलंय. सध्या भारत हा जगातला सर्वाधिक लोकसंख्या असलेला देश असून अजून 12 वर्षांनी म्हणजेच 2036 मध्ये देशाची लोकसंख्या ही 152 कोटींपेक्षाही जास्त होणार आहे. केंद्राच्या सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयानं नुकताच प्रसिद्ध केलेल्या भारतीय महिला आणि पुरुष 2023 या अहवालात ही बाब नमूद करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे फेब्रुवारी 2011 मध्ये झालेल्या राष्ट्रीय जनगणनेनुसार भारताची लोकसंख्या ही 121,08,54,977 इतकी होती. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे आरोग्यासंबंधीची. Indian Council of Medical Research आणि पॅनेसिया बायोटेक यांनी भारतातल्या पहिल्या स्वदेशी डेंग्यू लसीची तिसरी चाचणी सुरू केली आहे. रोहतक इथं Pandit Bhagwat Dayalal Sharma Post Graduate Institute of Medical सायन्सेसमध्ये मंगळवारी या चाचणीतल्या पहिल्या सहभागींचं लसीकरण करण्यात आलं. डेंगी ऑल नावाची ही लस येत्या काळात डेंगीशी लढा देणार आहे. ICM आणि पॅनेसिया बायोटेक यांच्या सहकार्यानं भारतातल्या 18 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये 19 ठिकाणी तिसऱ्या टप्प्यातल्या क्लिनिकल चाचण्या होतील, ज्यामध्ये 10,335हून अधिक निरोगी प्रौढ सहभागी असतील. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रिकेटची. नुकतंच दुलीप करंडक स्पर्धेसाठी 4 संघांची निवड करण्यात आली आहे. यामध्ये अनेक खेळाडू खेळताना दिसत आहेत, तर अपेक्षेप्रमाणे काही दिग्गज खेळाडूंना विश्रांती देण्यात आलेली आहे. नेमकं या स्पर्धेत कोण खेळणार आहे आणि कोण आराम करणार आहे याबद्दल माहिती दिली आहे प्रणाली कोदरे यांनी.
दुलीप ट्रॉफी 5 सप्टेंबरपासून सुरू होतीये. या स्पर्धेपासूनच भारताच्या देशांतर्गत क्रिकेटच्या नव्या हंगामाला पण सुरुवात होईल. पहिल्या फेरीसाठी खरं तर या 4 संघांची घोषणा करण्यात आली आणि अपेक्षेनुसारच रोहित शर्मा, विराट कोहली, जसप्रीत बुमराह यांना विश्रांती देण्यात आली. पण महत्त्वाची गोष्ट अशी आहे की श्रेयस अय्यर पाठोपाठ ईशान किशनही भारतीय संघाच्या मुख्य प्रवाहात परतलाय.
तरी आगामी कसोटी सामन्यांचं वेळापत्रक पाहता ही मालिका भारतीय संघातील खेळाडूंसाठी महत्त्वाची आहे. त्यामुळे अनेक मोठे खेळाडू या स्पर्धेत खेळताना दिसणार आहेत. यात रवींद्र जडेजा, के.एल. राहुल, ऋषभ पंत, कुलदीप यादव, खलील अहमद, यशस्वी जयस्वाल, सरफराज खान, सूर्यकुमार यादव, अक्षर पटेल असे अनेक खेळाडू आहेत. तर या स्पर्धेसाठी निवडण्यात आलेला प्रत्येक संघ हा 16 खेळाडूंचा असून शुभमन गिल, ऋतुराज गायकवाड, श्रेयस अय्यर आणि अभिमन्यू ईश्वरन यांच्याकडे कर्णधारपद देण्यात आलंय. दरम्यान या संघात अजिंक्य रहाणे आणि चेतेश्वर पुजारा यांना संधी मिळालेली नाहीये. त्यामुळे आता त्यांच्यासाठी भारतीय संघाचे दरवाजे बंद झाल्याचे चिन्ह दिसतात. ही दुलीप ट्रॉफी स्पर्धा सुरू असतानाच 19 सप्टेंबरपासून बांगलादेश विरुद्धची मालिकाही सुरू होणार आहे. त्यामुळे दुलीप ट्रॉफी खेळणाऱ्या काही खेळाडूंची निवड भारतीय संघात झाल्यानंतर त्यांच्या जागेवर बदली खेळाडूंची निवड करण्यात येणार आहे, असं BCCIने स्पष्ट सांगितलंय. ही स्पर्धा कशी खेळली जाईल हे सांगायचं झालं तर प्रत्येक संघ 3 सामने खेळणार आहे आणि त्यानंतर ज्या संघाचे सर्वाधिक गुण असतील तो संघ विजेता म्हणून घोषित करण्यात येईल.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे लोकप्रिय Marathi show Bigg Boss Marathi 5ची. सध्या सोशल मीडियावर या शोची जोरदार चर्चा सुरू आहे. या सीझनमध्ये प्रेक्षकांना बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी पाहायला मिळत आहेत. या कार्यक्रमात सुरू असलेल्या जोरदार खडाजंगीची कार्यक्रमाच्या TRPला चांगलीच मदत होताना दिसतीये. गेल्या आठवड्यात या कार्यक्रमानं इतर मालिकांना मागे टाकत थेट टॉप 5 मध्ये मजल मारली आहे. ऑनलाईन TRP म्हणजेच प्रेक्षक ऑनलाईन जे कार्यक्रम पाहतात त्याची यादी पाहिली तर यावरनं मोबाईलवर सगळ्यात जास्त कोणता कार्यक्रम पाहिला जातोय याबद्दल माहिती मिळते. या ऑनलाईन TRP यादीत गेल्या आठवड्यात 7व्या स्थानावर असणाऱ्या बिग बॉस मराठी 5नं या आठवड्यात 4थ्या स्थानावर उडी घेतली आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.